चंदगड विधानसभा संघर्षमय लढत, विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी मतदारसंघ पिंजून काढला. चंदगड विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार विनायक उर्फ अप्पी पाटील संपूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला. गावोगावी वाड्या वस्त्यांवर जनसंवाद यात्रा सुरू आहे. पाटील हे तालुक्यातील मतदारांची केलेली सेवा आणि कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहेत. नवख्या राजर्षी शाहू समविचारी आघाडी उमेदवार विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी भर दिल्याचं दिसतंय. यंदाची पंचवार्षिक निवडणूक महाराष्ट्रात होणाऱ्या अतिशय संघर्षमय चंदगड विधानसभा निवडणूक लढतीमध्ये चर्चेत राहणार व संघर्षमय होणार हे स्पष्ट होत आहे. राजर्षी शाहू समविचारी आघाडीच्या वतीनं परिवर्तन यात्रा सुरू आहे. गडहिंग्लज तालुक्यातील जनसंवाद परिवर्तन यात्रेचा पहिला दिवस माध्याळ, शेंद्री, औरनाळ, दुडंगे, हसूरचंपू, हेब्बाळ, मुतनाळ, हिटणी, निलजी, नूल, खनदाळ, अरळगुंडी, नांगनूर, कडलगे, इदरगुची, चंदनकूड आणि बसरगे या गावी यात्रा काढण्यात आली आहे. माध्याळ तालुका गडहिंग्लज येथून परिवर्तन यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व कार्यकर्ते, मतदार उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी ब्युरो चीफ तातोबा गावडा.